दंडवत हो. माझ्या सर्व अच्युत गोत्रीय बांधव व भगिनींनो, परमेश्वर भक्तांनो, परमार्ग साधकांनो, आपणास सादर दंडवत प्रणाम. आजचा विषय अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आज आपण जाणून घेणार आहोत देवता भक्ती व परमेश्वर भक्ती यांमधील नेमका फरक काय आहे. बऱ्याच नवीन व जुन्या सुद्धा उपदेशी व नामधारक मंडळींचा या विषयामध्ये गोंधळ होतो आणि त्यामधून बरेच भ्रम सुद्धा उत्पन्न होतात. तसे होऊ नये व आपणास यथार्थ सत्य कळावे, त्यासाठी आपण हे निरूपण अगदी शांतपणे, व्यवस्थित व अखेरपर्यंत नक्की ऐकावे. बंधू भगिनींनो, भगवद्गीतेतील अध्याय 9 मधील श्लोक क्रमांक 25 मध्ये श्रीकृष्ण भगवंत सांगतात, यांती देवव्रताः देवान पितृन्यांती पितृव्रताः भूतानि यांती भूतेज्याः यांती मद्यजिनः अपि माम. अर्थात या जगात जे लोक निरनिराळ्या देवतांचे पूजन करतात ते त्या देवतांना प्राप्त होतात. आपल्या पितरांचे पूजन करणारे त्या पितरांना प्राप्त होतात. भूतांचे पूजन करणारे भूतांना प्राप्त होतात आणि माझे पूजन करणारे भक्त निसंशय मलाच प्राप्त होतात. आता हे जे श्रीकृष्ण भगवंतांनी स्वतः श्रीमुखे निरूपण केले याचा आपण कधी सखोल विचार केलाय का? मित्रांनो, मनुष्य आपल्या जीवनात ज्या गोष्टींची अभिलाषा बाळगतो, आसक्ती ठेवतो, त्याच गोष्टीला आपण प्राप्त होत असतो. आता या ठिकाणी त्या मनुष्याला ती गोष्ट प्राप्त होते असे नाही, तर तो मनुष्यच त्या गोष्टीला प्राप्त होतो. दोन्हीमध्ये फार अंतर आहे. कारण हे जे आपल्याच पूर्वकर्मवशे मनुष्याचे देह आपणास लाभले आहे, हे आपले आयुष्य संपेपर्यंतच अबाधित आहे, हे नाशवान आहे. पण तदनंतर मृत्यूपरांत या शरीरामध्ये असणारा जो जीव आहे तो जीव त्या त्या भिन्न प्राप्तीला जात असतो.
महानुभाव तत्वज्ञानामध्ये कलियुगी विद्यमान पूर्ण परब्रह्म व्यक्तमंत परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे चार स्वतंत्र पदार्थ सांगितलेले आहेत आणि या चार पदार्थांमध्येच ही संपूर्ण सृष्टी व्याप्त आहे. या चारही पदार्थांचे कार्य, कारण, स्वरूप, लक्षण, गुण आणि धर्म यांसह ज्ञान करून घेणे हे ब्रह्मविद्याशास्त्र अभ्यासाचे मुख्य तत्व आहे. महानुभाव तत्वज्ञान हे अद्वैतातून द्वैताकडे नेणारे तत्वज्ञान आहे. असो, हा गुह्यशास्त्राचा भाग असल्यामुळे या ठिकाणी ते कथन करण्याचा अधिकार मज नाही, त्यामुळे आपण आपल्या विषयाकडे वळूया. बंधू भगिनींनो, आपणास आपल्या आयुष्यात नेमकं काय हवं आहे हे आधी आपल्याला बघावं लागेल. आपल्याला इहलौकिक सुख हवंय की पारलौकिक आनंद? आपल्याला नष्ट होणारे नाशिवंत फळ हवंय की कायमस्वरूपी शाश्वत फळ? कारण या जगातील सर्व सुखे ही नाशिवंतच आहेत. नव्हे नव्हे तर ही सर्व सुखे आपल्यासोबत त्यांच्या 10 पट दुःख घेऊन येणारी आहेत. पुण्य करतानाही बहुत पाप कसे होते हे आपण आपल्या धर्मशुद्धी चॅनलवरील कर्मसिद्धांत मालिकेत बघितलेच आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की या जगात लौकिकदृष्ट्या श्रेष्ठ ठरणारा मनुष्य ईश्वराजवळ कनिष्ठच नव्हे तर नष्ट ठरतो आणि या विपरीत या लौकिक जगात नष्ट ठरणाऱ्या मनुष्याला ईश्वराजवळ श्रेष्ठ स्थान आहे. आता ठरवायचे आपल्यालाच आहे की आपणास इथे या नष्ट होणाऱ्या तुच्छ प्रापंचिक संसारात श्रेष्ठ व्हायचंय की ईश्वराजवळ श्रेष्ठ व्हायचंय. असो, बघा, ही संपूर्ण सृष्टी परमेश्वराच्याच कृपेने व प्रवृत्तीने चालत आहे. पण हा मनुष्य जीव आपापल्या कर्माप्रमाणे सुखदुःखरूपी फळ भोगत असतो आणि हाच कारभार चालविण्यासाठी या सर्व देवता आहेत, ज्यांना लोक निरनिराळ्या पद्धतीने भजतात व पूजतात. अर्थातच या सर्व देवता मनुष्याच्या कर्मानुसारच मनुष्याला सर्व फळे देतात, मग ते सुख असो की दुःख. विज्ञानात या देवतांना आपण पार्ट्स ऑफ एनर्जीज म्हणू शकतो, पण यांचे स्वरूप जसे आधुनिक विज्ञानाला वाटते तसे नसून प्राकृतिक सामर्थ्याने निराळे आहे.
तर हा मनुष्य जीव ज्याप्रमाणे कर्म करीत असतो त्या कर्मांचे सुख दुःख रूपी फळ या देवता जीवास भोगवीत असतात. जीवाने आचरलेल्या पुण्याचे फळ सुख, तर पापाचे व दोषांचे फळ दुःख. या जीवास जन्म कुठे द्यावा? मनुष्यामध्ये द्यावा की पशुपक्ष्यांमध्ये द्यावा? मनुष्य जन्म दिला तर स्त्री देहात द्यावा की पुरुष देहात द्यावा? देह कसा द्यावा? सुंदर सुदृढ कुरूप की रोगी? प्रज्ञा व बुद्धी कशी द्यावी? समृद्धी किती द्यावी? इत्यादी हे सर्व देण्याचे कार्य या देवता करतात. आणि लक्षात ठेवा की हे सर्व या देवता त्या त्या जीवाने पूर्वी केलेल्या कर्मानुसारच जे जोडले आहे त्याप्रमाणेच फळ देतात. त्यात काहीही उणे पुरे नाही, स्वतःच्या पदरचे काहीही नाही. अहो, देवता स्वभाव तर असा असतो की त्या देवता या जीवाने केलेले पुण्याचे मोबदल्यात सुखफळ भोगविताना आखूड हाताने म्हणजे उणेपणाने भोगवितात. मात्र या जीवाने आचरलेल्या पापांचे व दोषांचे दुःखरूप फळ सढळ हाताने म्हणजे भरभरून भोगवितात. हा देवतांचा अहंकारी स्वभावच आहे. जसे की या देवतेची कर्मकांडयुक्त पूजा व भक्ती विधिवत आचरली तर बरे होते, चांगले फळ, पण त्या विधीत थोडीशीही चूक झाली तर आपल्याला त्याचे वाईट परिणाम सुद्धा मिळते, त्यात माफी नाही. मित्रांनो, ही संपूर्ण सृष्टी त्रिगुणात्मक आहे, म्हणजे रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण या तिन्ही गुणांनी व्याप्त अशी ही सृष्टी आहे. यांमध्ये रज आणि तम हे दोन्ही गुण देवतांचे आहेत, तर सत्वगुण हा परमेश्वरापासून स्फुरावलेला आहे. तसे तर परमेश्वराला त्रिगुणातीत म्हणजे या तिन्ही गुणांच्या परे म्हटले जाते, पण इतके रहस्यात्मक खोलात शिरण्याचे इथे प्रयोजन नाही. तर रज आणि तम या दोन गुणांनी युक्त या देवता आहेत. अर्थातच हे दोन्ही गुण ही सृष्टी चालविण्यासाठी आवश्यकच आहेत. या सृष्टीच्या कारभारासाठीच हे गुण आहेत. रजोगुण म्हणजे गाडीचे ॲक्सिलेटर, ते तुम्हाला सारखे पळवते, आणि तमोगुण म्हणजे गाडीचा ब्रेक, तो तुम्हास जागेवर थांबवतो. आणखी डिटेल जर सांगायचे झाले तर तुमच्या महत्वाकांक्षा, मोह, लोभ, काम, वस्तूंची वा पदार्थांची वासना आणि आसक्ती आणि ते प्राप्तीसाठी केली जाणारी अविरत कर्मे हे सर्व रजोगुणाचे कार्य आहेत.
तर हिंसा, क्रोध, अहंकार, आळस हे सर्व तमोगुणाचे कार्य आहेत. आणि हे सर्व या मनुष्यात कुठून आले? तर त्या जीवाच्या कर्म आर्जकत्वाने आणि या देवतांच्या प्रभावाने. या संपूर्ण एकूण 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता या जीवाला फक्त कर्मबंधनात टाकून सुख दुःख रूपी फळ भोगवितात आणि तेच त्या करूही शकतात, कारण त्या देवता स्वतःच नित्यबद्धा म्हणजे नित्य बंधनात आहेत. त्या मुक्त नाहीत वा मुक्तीचा अधिकारही त्यांना नाही. बस, देवतांविषयी मी एवढेच बेसिक या ठिकाणी सांगू शकतो. या उपरे खोलवर बोलण्याचा मज अधिकार नाही आणि या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर तर मुळीच नाही. या देवता ना जीवाला मुक्ती देऊ शकत आणि ना नरकापासून व इतर योनींपासून वाचवू शकत. जीवाच्या चांगल्या व वाईट कर्मांचे भोग भोगवणे हेच त्यांचे कार्य. आणि सर्वात महत्त्वाचे देवतांचे कार्य म्हणजे या जीवाला या प्रपंचात, संसारात फसविणे. अर्थातच हा जीव स्वतः फसायला तयार असतो तेव्हाच. आणि मग अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याद्वारे या देवता मनुष्यावर प्रभाव टाकतात, मुख्यत्वे खाद्यपदार्थांद्वारे व इतर बऱ्याच अनुष्ठानांद्वारे. मग तो प्रभाव कसा व का या सर्व व्यतिरिक्त आणखी सखोल माहितीसाठी आपण स्वतः शास्त्राभ्यास करावा. थोडक्यात, ज्यांना या प्रपंचात व संसारात फसायचे आहे की ज्यात तुर्तास दुःख मिश्रित सुख भासते व ज्याची वाट शेवटी नरकालाच जाते, त्यांनी खुशाल देवता भक्ती करावी. पण ज्यांना या कर्मबंधनातून मुक्ती हवी आहे, नरक चुकवायचे आहेत, त्या जीवांना परमेश्वराला शरण जाण्याशिवाय पर्याय नाही. कारण परमेश्वरच एकमेव आहेत की जे या जीवाला कर्मबंधनातून मुक्त करू शकतात, जीवाचे नरक चुकवू शकतात. कारण परमेश्वर हे कृपामय, दयामय, करुणामय, क्षमाशील आहेत. त्यांच्याजवळ आपण प्रायश्चित्त करू शकतो. बंधू भगिनींनो, ज्याच्याजवळ जे असेल तो तेच आपणास देईल ना.
जर आपण देवतांची भक्ती करू तर त्या आपणास त्यांच्याजवळ असलेले प्रापंचिक व सांसारिक नाशिवंतच फळ देईल, मग ते कितीही मोठे असो, आणि परत या जीवाला जन्ममृत्यूच्या घनदाट फेऱ्यात अडकवतील. पण परमेश्वर हे अगाध सामर्थ्यवंत आहेत. परमेश्वराच्याच प्रवृत्तीने पण सृष्टी व्यवस्थेप्रमाणे या सर्व देवता आणि हा निसर्ग कार्य करतो. परमेश्वर म्हणतात, जो आम्हाला शरण येईल तो आमचा. मग त्या जीवाला परमेश्वर आपले सर्वस्व बहाल करू शकतात. आणि या जीवाने तरी परमेश्वराकडे काय मागावे बरे? या सृष्टीतील अष्टबहु सुख व वैभव व उच्चस्थ पद जरी आपण मागितले आणि परमेश्वराने ते आपणास दिले तरी ते नाशिवंतच आहे की. म्हणून या जीवाने परमेश्वराकडे परमेश्वरच मागावा. तूची भेटावा तूची व्हावा अशी आर्त भाकावी. कारण या जीवाला कर्मबंधनातून मुक्त करून जन्म मृत्यूचा फेरा चुकवून मोक्ष म्हणजे स्वतःची शाश्वत कायमस्वरूपी प्राप्ती परमेश्वरच देऊ शकतात, की जिथे फक्त शाश्वत आनंदच आहे. भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 7 मधील श्लोक क्रमांक 20, 21, 22 व 23 या चारही श्लोकांमध्ये अनुक्रमे श्रीकृष्ण भगवंत काय म्हणतात ते बघा. कामः तहि तहि हृतज्ञानः प्रपद्यन्ते अन्य देवताः तम तम नियमम आस्थाय प्रकृत्या नियतः स्वयः. अर्थात ज्या लोकांचे ज्ञान त्यांच्या इच्छांमुळे झाकल्या गेले आहे ते लोक त्यांच्या वृत्तीनुसार अन्य देवतांची भक्ती करतात, त्यांना शरण जातात आणि त्या देवतेला संतुष्ट करण्यासाठी विविध धार्मिक कर्मकांडांमध्ये व पूजा विधीमध्ये गुंतून राहतात. पुढे यह यह याम याम तनुम भक्तः श्रद्धया अर्चितुम इच्छाति तस्य तस्य अचलाम श्रद्धाम तामेव विदधामी अहम. अर्थात जो भक्त ज्या ज्या देवतेच्या स्वरूपाला श्रद्धेने पूजतो भजतो त्याच देवतेप्रती मी त्या भक्ताची बुद्धी त्यावेळी स्थिर करतो, कारण ही सृष्टी व्यवस्था आहे. पुढे आणखी सह तया श्रद्धया युक्तः तस्या आराधनम ईहते लभते च ततः कामान मयैव विहितान हि तान. अर्थात जो मनुष्य श्रद्धेने सांसारिक लाभासाठी ज्या देवतेची आराधना करतो ती देवता माझ्याच प्रवृत्तीने त्या मनुष्याला ते मनोकामनेचे फळ देते. आणि शेवटी अंतवत्तु फलम तेषाम तद्भवत्यल्पमेधसाम देवान देव यजो यांती मद्भक्ता यांती मामपी. अर्थात या सर्व अल्पबुद्धी लोकांना मिळणारे हे फळ नाशवान म्हणजे नाशिवंत आहे, कारण ते लोक देवतांचे पूजन करतात तर तीच फळे त्यांना प्राप्त होऊन ते लोक त्याच देवतेला प्राप्त होतात. आणि या विपरीत माझे भक्त अंततः माझ्याच शाश्वत फळाला म्हणजे मलाच प्राप्त होतात. मित्रांनो, श्रीकृष्ण भगवंत जगमान्य परमेश्वर अवतार आहेत आणि हे सर्व श्रीकृष्ण भगवंत जर वारंवार स्वतः सांगतायत तरी सुद्धा आपणास कळत नसेल वा आपल्या डोक्यात प्रकाश पडत नसेल तर ही विडंबनाच समजावी किंवा भगवद्गीतेचा अभ्यास न करता लोक भ्रामक धर्म समजूत करतायत असे समजावे लागेल. असो, यात लोकांचा तसा बौद्धिक दोष नाही. परमेश्वर धर्म मिळायला व बोध व्हायलाही परमार्गिक कर्मफळाचा अधिकारच लागतो. आणि पुढे या जीवाने परमेश्वराला शरण जाऊन ब्रह्मविद्याशास्त्र अभ्यासून सृष्टी रहस्याचे ज्ञान घेऊन परमेश्वर विहित आचार करून परमेश्वराच्याच भक्तीद्वारे मुक्ती मिळवायची असते. बघा, परत भगवद्गीतेतील अध्याय 8 मधील 16व्या श्लोकात श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, आ ब्रह्मभुवना लोकः पुनरावर्तिनो अर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. अर्थात हे अर्जुना, या भौतिक जगतातील पृथ्वीपासून तर ब्रह्मलोकापर्यंतचे सुद्धा सर्व लोक पुनरावर्तनशील आहे, म्हणजे इथे परत परत जन्म व मृत्यू होत राहतो. मग ते स्वर्ग असो की सत्य कैलास वैकुंठ लोक असो, परंतु हे कुंतीपुत्र अर्जुना, जो भक्त मला प्राप्त करून घेतो तो मग परत जन्म घेत नाही.
कारण मित्रांनो, हे इतर सर्व धाम काळाद्वारे सीमित आणि अनित्य आहेत, ज्यांची रचना व संहार केल्या जाऊ शकतो. पण परमेश्वराचे धाम हे काळातीत व नित्य आहे. या सर्व देवता या जीवाला मनुष्य जन्मातील या देहात असताना आपल्या प्रभावाने या प्रपंचरूपी संसाराच्या आसक्तीमध्ये अडकवतात व नंतरही आपले नाशिवंत फळ देऊन परत परत जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकवतात व हा जीव इतर विविध पशु पक्ष्यांच्या योनी व नरकाला कारण होतो. आणि हाच जीव जर परमेश्वराला एकनिष्ठ शरण गेला तर तो या सर्व जन्म मृत्यूच्या बंधनातून सुटून नित्य आनंदाला प्राप्त होत असतो. बंधू भगिनींनो, ही संपूर्ण सृष्टी जरी एकमेव परमेश्वराच्याच प्रवृत्तीने चालत असली तरी सृष्टीची एक व्यवस्था आहे, नियम आहे, त्याचप्रमाणे ती कार्य करते. या सकळही देवता परमेश्वरालाच अधीन आहेत. त्या देवता त्यांच्यावरील परमेश्वराचे श्रेष्ठत्व स्वीकारून त्या परमेश्वराच्याच आज्ञेत असतात. आणि जसे जीवाला त्याच्या कर्मानुसार या देवता फळ संपादतात, तसेच त्या देवतेच्या सामर्थ्य सिद्धीचाही अभिमान परमेश्वरानेच घेतलेला असतो. याप्रमाणे ही सृष्टी चालते. पण मित्रांनो, मोक्षाचा व परमेश्वर प्राप्तीचा अधिकार हा फक्त या जीवालाच आहे, तो देवतांनाही नाही. अधिकाराच्या दृष्टीने हा जीव त्या देवतांपेक्षाही श्रेष्ठ आहे. आणि महानुभाव तत्वज्ञान सांगतं की या परमेश्वर धर्मीय साधकाने देवतांना वंदू नये तर निंदूही नये. देवतांचा नितांत आदरच राखावा, त्यांचा सन्मानच ठेवावा. देवतांना निरोध होईल असे वागू नये, म्हणून थोडे दूरच राहिलेले बरे. अंतिमतः माझ्या प्रियजनांनो, बघा, आपण अनन्य भावे एकनिष्ठ परमेश्वरालाच शरण जाऊन आपण केलेल्या पापांचे, जीवनात आचरलेल्या दोषांचे दुःखपूर्वक प्रायश्चित्त करून परमेश्वराला विनवून परमेश्वर विहित आचार करून अनुसरून आपल्या पाप व पुण्य या दोन्ही क्रियाकर्मांचा नाश करून या जीवाचा उद्धार करून घ्यावा. कारण कर्मनाशाशिवाय या जीवाला मुक्ती संभवत नाही आणि ज्ञान हे या मार्गाचे प्रथम पाऊल होय. आपणास आपल्या जीवनात पुढे जर या विष्टारूप प्रपंचाचा त्याग करायचा आहे, वस्तू, व्यक्ती व पदार्थांच्या आसक्तीतून सुटायचे आहे, तर आपणास देवतांच्या प्रभावापासून स्वतःचा बचाव करीत त्या सत्वशील परमेश्वराला संपूर्णपणे शरण जाणे अनिवार्य आहे. मित्रांनो, या सृष्टीच्या कणाकणात परमेश्वरच व्यापलेला आहे, पण तोच परमेश्वर या सर्वांहून निराळाही आहे. मग तो कसा? तर याचे उत्तर असे की आपण स्वतः तो यथार्थ परमेश्वर ब्रह्मविद्याशास्त्र अभ्यासूनच जाणावा. मी या उपरे इथे काहीच सांगू शकत नाही. असा तो अनंत परमेश्वर आहे. सरते शेवटी श्रीकृष्ण महाराज भगवद्गीतेमध्ये शेवट 18व्या अध्यायातील 66व्या श्लोकामध्ये सांगतात, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. अर्थात हे अर्जुना, सर्व धर्म, सर्व संग, सर्व कर्तव्य या सर्वांचा त्याग करून तू फक्त मलाच अनन्य भावे एकनिष्ठ शरण ये. मी तुला सर्व दुःख व पापांतून मुक्त करेल, तू शोक करू नकोस. असे स्वतःच्या मांडीवर थाप देऊन श्रीकृष्ण भगवंत सांगतात. बंधू भगिनींनो, परमेश्वराला आपल्या भक्ताचा फार मोठा अभिमान असतो. भक्ताचा अपमान परमेश्वर कधीही सहन करीत नाहीत. खऱ्या भक्ताच्या केसालाही धक्का लागला तरी परमेश्वर त्याच्या रक्षणासाठी सदैव पाठीशी असतात. दंडवत प्रणाम. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.